Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swanandi, happy birthday to you.
कापा.
ही आहे क्यूट गर्ल, माझी प्रिन्सेस आणि बड्डे गर्ल आहे आणि तिचा <laughs> बड्डे होता. सगळ्यात जास्त जर आनंद कोणाला असेल तर बड्डे गर्ललाच होता. सगळ्या गोष्टीची खुशी फक्त तिलाच जास्त होती. <laughs> माहिती नाही का बरं तिला बड्डे एवढा का आवडतो. तर अशी काहीशी खूप सुंदर असं डेकोरेशन आणि अशी काहीशी तयारी केली होती स्वानंदीच्या बड्डेसाठी. आणि खरोखर सांगते, एवढं काही प्लॅनिंग नव्हती की एवढा मोठा बड्डे होईल. छोटासा करू, मुला-मुलांचा करू, असं काहीसं आमची प्लॅनिंग होती. पण खूप मोठा बड्डे करण्यात आलेला आहे आणि भरपूर जणं आले. कमीत कमी दीडशे ते दोनशे जणं स्वानंदीच्या बड्डेला, दोनशे जणांनी हजेरी लावली. तर खरंच खूप ग्रँड सेलिब्रेशन म्हणू शकतो आपण. आणि सगळ्यात जास्त जर मला पर्सनली काही आवडलं असेल तर ते म्हणजे केक. इतका सुंदर केक होता आणि स्वानंदी तर केकच्या डॉलसारखीच दिसत होती, सेम टू सेम, कारण इतकी क्यूट आणि मस्तपैकी ती चेअरवरती दोन तास कंटिन्यू बसली होती. त्या गोष्टीचा खूप आनंद वाटला.
सानू, इकडे बघ.
सानू, सानू.
आईचा, ए आईचा, हा फोन आईचा म्हणते. याच्या मागून काढ. तुम्ही तरी फोटो मागून काढा.
तुझ्या आईचा आहे का फोन?
मागं जा, मागं. बस. बघ किती छान आहे.
कापायचा आपल्या केक कापायचा.
हो, इथं सगळेजण हॅपी टू you ला आले पिल्लू.
हॅपी टू you ला आले.
वा बापरे, बाई ना.
चला, करू का अक्षिमान?
बापरे.
कर कर.
चला, घे घे घे, गुलाबाचं फुल दे तुझ्या हाती.
चला,
गुलाबाचं फुल नाही आणलं?
असं ते फुल नाही आणलं होतं ना?
दाखव दाखव दाखव.
फुल आणलं. घे.
ते फुल कुठे आहे?
आहे ना, आहे ना, आहे
ते
हे काय
ना.
अरे अरे, ते कमळाचं फुल
बोलतो?
ती हे लाव.
आहे ना, कमळाचं फुल
दाखव.
मागे मागे.
मागे मागे ते पाय, ते कमळाचं फुल आहे.
मी काय म्हणून राहिली?
वाव.
मी काय म्हणून राहिली?
याचं कसं आहे पाय.
हा, मी काय म्हणून राहिली? तिला इथं कांदा हे लाव.
हा, लावलाय.
इथं नाही लावलं मग बरं काही हो, एवढं काही नाही.
कपाळाला लावलं ना.
बरं, तू हे कर, एक प्लेट आहे याच्यासाठी. हे बघ चालू कसं सॉन्ग म्हणते हे. हा, हॅपी टू you साठी तू असं करशील ना.
त्याच्यातच लावा
दोन तास स्वानंदीचं मूड खूप छान होतं. एकाच जागेवरती ती चेअरवरती बसली होती आणि केक कटिंग, मेणबत्त्या वगैरे जाळणे वगैरे तिला जास्त आवडतं ते मेणबत्त्यावरती फू वगैरे मारणं. तर ते सगळं काही करायचं होतं, कारण की तिची इच्छा पूर्ण करायची होती. मला तर सगळ्यात जास्त हे कमळाचं फूल खूप जास्त आवडलं. इतकं छान त्याला लावलं की पूर्ण पाकळ्या अशा पडल्या आणि सगळ्या मस्त जळायला लागल्या होत्या आणि ते हॅपी बर्थडे टू you असं सॉन्ग पण म्हणत होतं. तर ते स्वानंदीलासुद्धा खूप छान आवडलं. ती बघा किती छान एकसारखी त्याच्याकडे बघत होती. मला आणखी एक गोष्ट इथे नमूद करायची आहे. जी माझी हेअरस्टाईल आहे ती माझी स्वतःच्या केसांपासून बनवलेली आहे हेअरस्टाईल. आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणखी एक गोष्ट विचारायची होती तुम्हाला, तुम्ही व्ह्युअर्स आहात माझे आणि फ्रेंडसुद्धा, तर मला हेअर कट करायचे होते, तर तुम्हाला काय वाटतं, मी कट करावे की नाही? <laughs> सो प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझी हेअरस्टाईल, माझं मेकअप, माझी साडी कशी वाटली ते सुद्धा मला कॉमेंट करून तुम्ही कळवा. स्वानंदीचं मेकअप पण तुम्हाला ड्रेस आणि सगळं काही कसं वाटलं, डेकोरेशन, ते सुद्धा मला कॉमेंट करून तुम्ही नक्की कळवा. आणि स्वानंदीला भरपूर सगळे आशीर्वाद द्या.
तू कर ना फू.
थांब ना तू बाई. मी याला पण फू करून टाकतो.
इथं मारते, याला मारते, याला याला याला.
असं कर.
करू ना,
हॅपी बर्थडे करायचा आहे ना, हॅपी बर्थडे.
तू कर.
फुक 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 फुक.
कारण हे विरघळून खाली पडते मग.
तू
हा.
त्याला पट्टा लावून राहिली ना.
दाखवते माचीस.
वरती जाते.
माचीस दे ना, माचीस.
माचीस दे.
Happy birthday to you. Happy birthday to Anandi.
Happy birthday झाला झालं. आता केक कापा लागते.
नाही पडत जास्त.
मेणबत्त्या, फटाके लावल्यानंतर स्वानंदीचं मूड खूप छान झालं होतं आणि नंतर मग औक्षण करायला घेतलं, कारण की त्याच्या आधी ती औक्षण करू द्यायला तयारच नव्हती. तर सगळ्यात आधी मीच औक्षण करून घेतलं तिचं आणि नंतर सगळ्यांनी करून घेतलं. इतकं छान भरपूर असे आशीर्वाद दिले स्वानंदीला आणि सुंदर असं तिला ओवाळून घेतलं. माझं झाल्यानंतर तिच्या बाबाची खूप जास्त इच्छा होती की मला पण स्वानंदीला ओवाळायचं, तर नंतर त्यांनीसुद्धा तिचं औक्षण करून घेतलं. खूप ठिकाणी ऐकलं होतं मी की जी मुलगी असते ते तिच्या वडिलांचा जीव असते, तर साक्षात मी तर रोज बघत आहे माझ्या घरात की स्वानंदी तिच्या बाबांचा जीव आहे. आणि ते म्हणतात ना पापा की परी, तर खरीच गोष्ट आहे. न प्रत्येक वडिलासाठी तिची मुलगी ही परी अप्सराच असते. मी कितीतरी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की स्वानंदीच्या बाबांचं रूप मी हे स्वानंदी झाल्यानंतर बघितलेलं आहे. मी त्याच्या आधी त्यांचं हे रूप कधीच बघितलं नव्हतं. स्वानंदी झाल्यानंतर मला वेगळंच त्यांच्यापासून वाईब्स आणि वेगळंच त्यांचं रूप मी बघायला मिळालेलं आहे. तिचं आणि त्यांचं नातं बघताना खरोखर मला कधी कधी असं वाटते की प्रत्येक क्षण हा मी व्हिडिओमध्ये टिपून ठेवला पाहिजे, जेणेकरून मी जीवन जीवनभर म्हणजे जेव्हा कधी स्वानंदी मोठी होईल आणि तिला कळेल तेव्हा मी ति तिच्यासोबत हे सगळे काही व्हिडिओ शेअर करेल असं मला नेहमी वाटतं. आणि भरपूर जे काही जेवढे काही क्षण मी टिपू शकते, जे क्लिप मी व्हिडिओमध्ये आणू शकते, व्हिडिओ काढू शकते, तेवढे मी नक्की काढत असते. प्रत्येक गोष्ट व्हिडिओमध्ये कॅप्चर करणे शक्य नाही आहे, कारण की खूप कठीण आहे व्हिडिओसुद्धा काढणं. सो त्यांचं झाल्यानंतर मग सगळ्यांनी एक एक करून औक्षण करून घेतलं स्वानंदीचं.
हा घ्या सांग. इकडे पण मम्मी.
Thank you.
असं धरता हात लावा.
हा काकूकडे पाय, काकूकडे पाय.
वा
हा,
टिकू, वा टिकू, व्हेरी गुड बाळा.
ओढलं पुसल्या जाईल. ओलं कधी माहित आहे का? लाल टिक्का पडते की नाही ते पूर्ण हे होते.
हा दे. लाल लाल होऊन जाईल सगळं.
स्वानंदी thank you म्हण बाळा.
महिन्यात ठेवत असते ना जरा
त्या तू
घ्या, बसा.
Happy birthday.
Thank you thank you म्हणायचं बाळा.
Thank you म्हण, thank you. Thank you mamma. हो, खूप नाही.
हां हां ठेव.
तुमच्या समोरची म्हणे बोला होत नाही म्हणे.
सगळ्यांचं औक्षवण झाल्यानंतर वेळ होती केक कटिंगची.
चाकू दे, दे, घे चाकू घे.
आई
चाकू दे.
चाकू दे, चाकू दे, घे चाकू घे का स्वानंदी.
चला द्या, घे ना.
केक कटिंग कर, cake cutting.
Cake cutting करा, केक कटिंग करा, करा. हा, चला बसा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swanandi, happy birthday to you.
हा, झालं.
कापा.
मुक्ताईचा शॉर्ट तर घेऊ दे.
मोठा देऊ.
हा माही उठ मुक्त आई इकडे पाहिजे.
इकडे बघशील इकडे.
आणि वा. मी नका देऊ देऊ.
ठीक आहे.
फुटू काय?
अरे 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 अरे, घे ना बाळा, घे ना, घे ना. अरे अरे,
तुम्ही नवीन नाही म्हटलं मला, मी मागली इथं तिथं आहे काही नका.
तुला एक प्लेट देऊ का एक्स्ट्रा?
कोणाच्या पोटात घालता?
सेकंड कर पिल्लू, सेकंड. अरे बाबा, किती हक करत आहे आई. तुला दादा आवडला पिल्लू?
केक खाऊन राहू द्या, राहू द्या.
स्वानंदीच्या बड्डे पार्टीमध्ये स्वानंदीचं रडून झाल्यानंतर आणि छान असं बड्डेसुद्धा झाल्यानंतर तीसुद्धा नाश्ता करायला बसली होती. आणि मस्त हे काका आहेत माझ्या बाबांचे फ्रेंड, त्यांनी स्वानंदीसाठी खूप छान असा फ्रॉक आणला होता, जो की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. आणि हे आहेत माझ्या बाबाचे दुसरे फ्रेंड, ते सुद्धा आले होते आणि त्या काकांची वाईफसुद्धा आली होती, त्या काकूसुद्धा आल्या होत्या. खूप हौशी आहेत ह्या काकू आणि त्या आपल्या व्हिडिओ रेग्युलर बघतात. काही नाती अशी असतात जी रक्ताची नसतात पण त्यापेक्षाही पलीकडे असतात. असंच काहीसं नातं आहे आमचं आणि त्यांचं. जसं की मी सांगितलं, बड्डेला भरपूर जणं आले, कमीत कमी दीडशे ते दोनशे लोकं आले. मी प्रत्येकाला व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकली, त्यासाठी सगळ्यांना सॉरी. पण जेवढ्या काही क्लिप्स मी घेऊ शकली किंवा ज्यांनी कोणी घेतलेल्या आहेत त्या मी जोडून जोडून हा व्हिडिओ तयार केलेला आहे.
भरपूर सारे गिफ्ट आलेले आहेत स्वानंदीसाठी आणि रात्री झोपताना आम्ही तेच काम करत आहे, गिफ्ट उघडायचं. तर सगळ्यात आधी आहे हा ड्रेस, जो की खूप सुंदर आहे आणि सुनील काका आहेत माझ्या बाबांचे मित्र, त्यांनी आणलेला आहे. खूप सुंदर आहे आणि मला पण खूप आवडलेला आहे. मी जेव्हा स्वानंदीसाठी ड्रेस घ्यायला गेली होती, मी हा बघितला होता असा सेम. आणि ही आहे फ्रेम राधाकृष्णाची, खूपच सुंदर आहे आणि प्रेमाचं प्रतीक असते राधाकृष्णाची फ्रेम. आणि ही माझ्या मावशीने दिलेली आहे, रंजू मावशीने. आणि याच्यामध्ये आहे अं, काय याच्यामध्ये याच्यामध्ये पण सेमच आहे.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. हा. निघत. वाव आई, बापरे, खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर आहे.
मीच ठेवतो मागे.
हो ना, खूपच सुंदर आहे. मुक्ता आई, अ, काय दिसली बघ ना, किती सुंदर आहे, बापरे. आहे राखी, तिने दिलेली आहे ही स्वामी समर्थाची फ्रेम आणि खरंच खूप सुंदर आहे, खूप जास्त सुंदर आहे.
तर मन लावूनच आहे.
इतकं तेजस्वी फेस दिसत आहे त्यांचा, खूपच तेजस्वी तेजस्वी दिसत आहे. खूपच सुंदर आहे फ्रेम आणि ते फ्रेमची फ्रेम पण चांगली आहे, फ्रेमची फ्रेम ते. आणि हे ब्लँकेट आहे छोट्या बेबीचं, किती सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. आणि हे दिलेलं आहे पुरी दादा आणि पुरी वहिनी आहे, त्यांनी दिलेलं आहे, खूपच छान आहे. आणि हे आहे बॅग, इतकी सुंदर क्वालिटी आहे या बॅगची. मी असं सेम बोलावलेली आहे मिशोवरून, पण तिची चीप क्वालिटी आहे. पण या बॅगची जी क्वालिटी आहे ना, आई मी दिसत आहे ना त्याच्यामध्ये, हे दिसत आहे ना, तर या बॅगची जी क्वालिटी आहे ना एकदम सॉफ्ट आहे आणि याचं कापड खूपच चांगला आहे.
हा.
हा आमची आम्ही ज्या ज्या नवीन घरमालक काकू आहेत, अकोलकर काकू, त्यांनी दिलेली आहे आणि मला खरंच पर्सनली खूप जास्त आवडली आहे. माझ्यापेक्षा तर स्वानंदीलाच खूप जास्त आवडली. एक तास तिनं लटकवली होती ती बॅग. आणि लोखंडे काकू आहेत, त्यांनी हा छान असा कप दिलेला आहे, सुंदर आहे. आणि हा सुद्धा कपच आहे, हा भुयारकर काकू आहेत, त्यांनी दिलेला आहे, खूप सुंदर आहे आकार.
सांडू नाही रे.
आणि माझी फ्रेंड आहे अंकिता, जिला की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तिने दिलेलं आहे गजानन महाराजांची मूर्ती दिलेली आहे, जी की झाडाखाली बसलेली आहेत. आणि मला खरंच बघून खूपच सुंदर वाटली ही मूर्ती आणि मला खूप आवडली, खूप जास्त आवडली, खूपच सुंदर आहे. तर अशी आहेत गिफ्ट. आणि तुम्हाला सांगते पॉकेट किती झाले, आता पॉकेट दाखवते तुम्हाला.
भरपूर सारे गिफ्ट मिळालेले आहेत, भरपूर सारे पॉकेट झालेले आहेत, पण त्यापेक्षाही सुंदर आणि खूप छान असा माझा स्वानंदीचा दुसरा बड्डे झालेला आहे. या व्हिडिओद्वारे मी तो पूर्ण काही यूट्यूबवरती टाकून छान मस्त व्हिडिओ साचून ठेवणार आहे. माझे स्वानंदी तो मोठा झाल्यानंतर बघणार आहे. यापेक्षा मोठी गोष्ट माझ्यासाठी काहीच नाही आहे. आणि भरपूर असे पॉकेट पण झाले होते आणि पार पडला अशा प्रकारे माझ्या स्वानंदीचा बड्डे. आणखी एक गिरी मॅडम आहेत, त्यांनी गिफ्ट दिलं होतं, जे की दुसऱ्या दिवशी दिलं होतं. त्याच्यामध्ये छान अशी डॉल होती, ती फोडली. सो हाच होता आपला बड्डे व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कॉमेंट करा, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank.